वैश्विक ज्ञानाचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वैश्विक त्यागाचं प्रतीक आमच्या रमाबाई आंबेडकर यांच्या आशीर्वादानं प्रेरणा विठ्ठल गायकवाड आणि सुमित ओहाळ यांच्या लग्नाचा समारंभ तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अल्पबचत भवनमध्ये होणार आहे. या पवित्र सोहळ्यासाठी आणि वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण जरूर यावं. मी स्वतः येणारच आहे, पण आपणही जरूर यावं अशी माझी विनंती. या कार्यक्रम प्रसंगी, या लग्न सोहळ्याप्रसंगी महत्त्वाचं म्हणजे आहेर उपचार कोणी आणू नये अशा प्रकारची विठ्ठल गायकवाडांची अपेक्षा आहे. कारण देहू गावाला बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या बुद्धभूमीच्या संदर्भात तिथे वसतिगृह तयार केलं जात आहे. या वसतिगृहाला विठ्ठल गायकवाडांचे मामा सूर्यवंशी यांनी तीन गुंठे जमीन दिलेली आहे आणि पंचवीस लाख रुपये त्यांच्या संबंध आपल्या आयुष्यातून दिलेले आहेत. अशा प्रकारचं भव्य दिव्य धम्मदान या संबंध वसतिगृहाला लाभलेलं आहे. त्यातून तिथल्या रमाईच्या लेकरांची जडणघडण, भरणपोषण व्हावं, त्यांच्या कपडा लत्ता, त्यांच्या शिक्षणाचा खर्च भागावा यासाठी ही मदत त्यांनी केलेली आहे. विठ्ठल गायकवाडसुद्धा आपल्या मुलीच्या लग्नामध्ये कुठलाही अनाठाई खर्च करणार नाहीत याची मला खात्री आहे आणि तसा त्यांचा संकल्प आहे. आणि म्हणून विठ्ठल गायकवाडांचं योगदान या ठिकाणी या वसतिगृहाला होणार आहे. आपण सर्वांनीही अशा प्रकारचं धम्मदान देऊन या संबंध वसतिगृहाला एक नवीन रूप, नवीन दिशा द्यावी आणि बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई आंबेडकरांचं ऋण फेडावं अशा प्रकारची मी आपणा सर्वांना विनंती करतो.